आरोग्य सौख्य नांदन घरा घरा, जरा निरोगी असेल वसुंधरा. नमस्कार मित्रांनो, मी ट्विंकल रीती राकेश गेडाम आज तुम्हा सर्वांसोबत एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहे. झाडे लावा, पृथ्वी वाचवा. झाडे आपल्या पृथ्वीचा श्वास आहे. ते आपल्याला केवळ ऑक्सिजन पुरवत नाही, तर पर्यावरण स्वच्छ आणि थंड ठेवतात. पण आजकालच्या काळात ज्या पद्धतीने जंगल तोड आणि झाडांचा अतिरेकपणा होत आहे, ते आपल्यासाठी आणि भावी पिढ्यांसाठी धोकेदार असू शकतो. जर आपण आत्ताच काही उपाययोजना केल्या नाही, तर येणाऱ्या पिढ्यांना शुद्ध हवा आणि पाणी मिळणे कठीण होईल. झाडांच्या कमतरतेमुळे जास्त तापमान वाढ, प्रदूषण, दुष्काळ आणि पुरासारख्या समस्या वाढत आहे. म्हणूनच आपल्याला जागरूक होण्याची गरज आहे. प्रत्येक व्यक्तीने जर एक झाड लावलं तर आपली पृथ्वी हिरवीगार आणि आरोग्यदार होऊ शकते. मित्रांनो, झाडे आपल्याला ऑक्सिजन देतात, पर्यावरण स्वच्छ आणि थंड ठेवतात, वन्य प्राण्यांना निवारा देतात, हवामान बदलल्यावर गुणहत्तीची जागृती सुधारतात. मित्रांनो, आपला एक छोटासा प्रयत्न धरती वाचवणाऱ्या एका मोठ्या कार्यात योगदान देऊ शकतो. म्हणूनच चला, सर्वांनी मिळून संकल्प करूया की आपण जास्तीत जास्त झाडे लावू आणि इतरांनाही प्रेरित करू. एक झाड 100 फायदे. झाडे लावा, पृथ्वी वाचवा. धन्यवाद.